भारतीय जनता पार्टी शहर मध्य विधानसभेची सदस्य नोंदणी अभियान कार्यशाळा आमदार देवेंद्र कोठे यांच्या पुढाकारातून उत्साहात पार पडली.
भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर मध्य विधानसभेची सदस्यता नोंदणी अभियान कार्यशाळा आमदार देवेंद्र कोठे यांच्या पुढाकारातून श्रीकृष्ण मंगल कार्यालयात उत्साहात पार पडली. या प्रसंगी व्यासपीठावर आमदार देवेंद्र कोठे, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी जिल्हाध्यक्ष तथा प्रदेश निमंत्रित सदस्य शहाजी पवार, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, सरचिटणीस रोहिणी तडवळकर, विशाल गायकवाड, माजी शहर अध्यक्ष रामचंद्र जन्नू, भाजप महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, शहर उपाध्यक्ष भूपती कमटम उपस्थित होते. कार्यशाळेचं उद्घाटन भारतमाता छत्रपती शिवाजी महाराज, पंडित दीनदयाळ उपाध्याय आणि श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या प्रतिमेचं पूजन करून झालं. या कार्यशाळेला भाजपचे महाराष्ट्र प्रदेश महामंत्री आमदार विक्रांत पाटील यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे मार्गदर्शन केलं. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यशाळेला शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, सरचिटणीस रोहिणी तडवळकर, शहाजी पवार, विशाल गायकवाड यांनी मार्गदर्शन केलं. शहर चिटणीस नागेश सरगम यांनी सूत्रसंचालन केलं. या कार्यशाळेला भाजपचे माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, लोकप्रतिनिधी, प्रदेश पदाधिकारी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, प्रदेश विशेष निमंत्रित, प्रदेश आघाडी मोर्चा कार्यकारिणी, जिल्हा मंडल कार्यकारिणी, जिल्हा मंडल आघाडी मोर्चा प्रकोष्ठ कार्यकारिणी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.